जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आता मी काही बोलण्याच्या आधी एकदा बार्शीचे आमदार जे आहेत rajendra raut यांची ही क्लिप पाहून घ्या.
पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊताची. माझं डोकं फिरवू नका तुम्ही.
क्लिप पाहिली असेल, काय म्हणत आहेत ते की जर मला डिवचण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट होतील, कारण गाठ माझ्याशी आहे, मी खानदानी maratha आहे. आता मूळ मुद्दा याच्यात काय आहे, तर मूळ मुद्दा असा आहे की rajendra raut यांनी काय केलेलं आहे, जरांगे पाटलांवर काही आरोप केलेले आहेत. अगदी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आरोप केलेत आणि त्यांनी असं म्हटलंय की हे माझे 10 ते 11 प्रश्न आहेत, या प्रश्नाचं उत्तर जरांगे पाटलांनी द्यावं. आणि इतक्या आक्रमकपणे त्यांनी जरांगे पाटलांना आव्हान दिलेलं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की समाजापर्यंत जेव्हा हे व्हिडिओ गेले, ही पत्रकार परिषद गेली, तेव्हा समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झाला की कोण खरं कोण खोटं, काय होतंय नेमकं, काय घडतंय. ज्या पद्धतीने rajendra raut बोलतात, त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न योग्य आहेत का? जर ते प्रश्न योग्य असतील ते jarange patil समाजाला फसवत आहेत का? किंवा मग rajendra raut जे म्हणाले की समाजातील खंडोजी खोपडे हे jarange patil आहेत, तर खरंच या दोघांपैकी म्हणजे rajendra raut की jarange patil या दोघांपैकी खंडोजी खोपडे कोण आहेत जे समाजाचा वापर करून घेत आहेत? या सगळ्या बाबींचा आपल्याला इथं सविस्तर चर्चा करायची आहे. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांवर जे काही आरोप केलेले आहेत rajendra raut यांनी, ते प्रत्येक आरोप आणि त्याचं उत्तर आपण सविस्तर पाहणार आहोत. समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की हे सगळ्याला सगळे प्रश्न आणि त्याचे उत्तर तुम्ही पहा आणि तुम्ही स्वतः ठरवा की या दोघांपैकी खंडोजी खोपडे कोण आहे आणि कोण समाजाला फसवत आहे. तर पाहूया या rajendra raut यांच्या व्हिडिओतली पहिली क्लिप.
की कुठल्या जरी नेत्याचं नाव घेतलं, शेवटी राजकारण करायचं म्हणलं मी त्यावेळेस शिवसेनेमध्ये पण काम केलं. त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे साहेबांबरोबर मला काँग्रेसमध्ये जावं लागलं. त्याच्यानंतर राणे साहेबांच्या अडचणी झाल्या, परत मला शिवसेनेमध्ये जावं लागलं. त्याच नेतृत्वाने मला पराभूत करण्याचा कट केला म्हणून मला भाजपमध्ये परत जावं लागलं. आणि या ठिकाणचा maratha सुरक्षित राहावा, सगळा समाज बांधव व्यवस्थित राहावा, त्या दृष्टिकोनातून मला काही पक्षांतर करावं लागलं. नंतर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवलो.
तर आमदार राऊत साहेबांचं असं म्हणणं आहे की ते 1999 पासून राजकारणात आहेत आणि 99 पासून राजकारण करत असताना म्हणजे त्याही आधीपासून ते maratha सेवा संघात काम करत होते. हे करत असताना त्यांनी काय केलं तर सुरुवातीला शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये काम करत असताना परत त्यांनी काय केलं तर शिवसेना सोडून दिली आणि राणे साहेबांसोबत ते काँग्रेसमध्ये गेले. आता काँग्रेसमध्ये गेल्यानंतर तिथेही ते टिकले नाही, परत काही दिवसांनी ते परत शिवसेनेमध्ये आले. आता शिवसेनेमध्ये परत पुन्हा ते काही दिवस टिकले आणि परत पुन्हा तिथं टिकले नाही आणि मग शिवसेनेतून पुन्हा बीजेपी मध्ये गेले. बीजेपी मध्ये गेल्यानंतर परत पुन्हा त्यांचं तिथं काही दिवस जमलं नाही आणि मग तिथून पुन्हा ते अपक्ष म्हणून निवडून आले आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर पुन्हा ते बीजेपी मध्ये गेले. म्हणजे एकंदरीत 99 ते 2024 या 20-25 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी 6 वर्ष पक्ष बदलले. आणि या पक्ष बदलण्याचं कारण सांगितले त्यांनी की मी समाज हितासाठी वेगवेगळे पक्ष बदलले.
आता मूळ मुद्दा असा आहे की एकीकडे jarange patil आहेत, यांनी सुद्धा 2004 पासून 2024 पर्यंत म्हणजे 20 वर्ष झालं समाजाचे काम करत आहेत, ते सुद्धा maratha आरक्षणासाठी लढत आहेत. या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कोणत्याही पक्षाला जवळ केलं नाही, कोणत्याही पक्षात त्यांनी प्रवेश केला नाही, कोणत्याही पक्षातून ते निघाले नाहीत आणि 20 ला 20 वर्ष त्यांनी आंदोलन आणि उपोषण केली आणि ते रस्त्यावर राहिले, अगदी समाज, घर दार, लेकर बार सगळं सोडून. त्यामुळे मी हे जनतेवर सोडतो की 20 वर्षात 6 वेळा पक्ष बदलणारा माणूस योग्य आहे की 20 वर्ष घरदार सोडून रस्त्यावर आंदोलन करणारा मनोज जरांगे पाटील हा माणूस योग्य आहे, हे समाजाने ठरवायचंय आणि समाजाने कमेंट करून सांगायचंय. हा झाला पहिला मुद्दा. आता आपण दुसरी क्लिप पाहूयात, तर ही क्लिप पाहून घ्या.
आज मी स्वतः माझी दोन्ही मुलं सगळ्या महाराष्ट्रातल्या maratha समाज बांधवांना हात जोडून विनंती करतो मित्रांनो, 4000 कोटीचा निधी मी बार्शी तालुक्यामध्ये आणलेला आहे. माझा बहुत छोटे मोठे कामं घेत असेल, परंतु माझ्या दोन्ही मुलाला मी टेंडर किंवा रजिस्ट्रेशन पासून लांब ठेवलेला आहे. मी डाळ मिल, ज्वारीचं क्लिनिंगचा उद्योग आणि प्लॉटिंगच्या जे राजकारणाविरहित उद्योग आहेत, उद्या जरी मला राजकारण सोडायची वेळ आली 0 मिनिटात तरी माझी मुलं राजकारणावरती अवलंबून राहू नये ह्याची मी खबरदारी अगोदरच घेणार आहे. अत्यंत
बघा या क्लिपमध्ये काय सांगितले त्यांनी, त्यांनी असं सांगितलं की बार्शीच्या विकासासाठी 4000 कोटी रुपयांचे कामं मी आणलेत. ओके राईट, म्हणजे त्यांनी त्यांच्या मालकाकडून म्हणा किंवा पक्षाकडून बार्शीच्या लोकांसाठी 4000 कोटी रुपये आणलेले आहेत आणि हे 4000 कोटी रुपयांचे काम करत असताना त्यांनी सांगितले की माझा याच्यात काही रोल नाही, फक्त माझा एक जो भाऊ आहे तो छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेतो. म्हणजे काय माहितीये का की हे जे 4000 कोटी इथं आणलेले आहेत मतदारसंघामध्ये त्याच्यातले कामं त्याचा भाऊ करतो. तर भाऊ करतो म्हणजे काय, छोटे मोठे कामं करतो म्हणजे याच्यातला अर्धे एक कामं त्याने केली असतील, जवळपास 2-1 हजार कोटी रुपयाचे कामं केली असतील. तुम्हाला तर माहित आहे 10 लाखाचं काम आलं तर 2 लाखात काम होते ना, 8 लाख लोक उरवतात म्हणून. पण हे इमानदार आहेत, खानदानी maratha आहेत, त्याच्यामुळे साहेबांच्या भावानी इतके नसतील उरवले, पण एक 20% उरवले असतील, जास्त नाही पकडू आपण. जरी 20% म्हणलं तरी आणि या आणलेल्या निधीतले फक्त अर्धेच कामं त्याने केले असंही आपण समजू, म्हणजे 2,000 कोटीचे कामं केले असतील तर 2000 कोटीचे 20% म्हणजे जवळपास 400 कोटी रुपये होतात. म्हणजे जवळपास मागच्या 2 वर्षामध्ये 400 कोटी रुपये कमीत कमी यांनी कमवले असतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या क्लिपमध्ये सांगताना आमदार साहेब असं सांगतात की माझ्या मुलांना राजकारणावर अवलंबून राहायचं काम पडू नये म्हणून त्यांचे त्यांना मी स्वतंत्र उद्योगधंदे चालू करून दिलेत. म्हणजे मूळ मुद्दा इथे आमदार साहेब स्पष्ट इथे क्लिअर होते की राजकारण हा तुम्ही व्यवसाय म्हणून पाहतात. जर तुम्ही व्यवसाय किंवा पोट भरण्याचं साधन म्हणून पाहिलं नसतं तर तुम्ही असं म्हणला नसतात की माझ्या मुलांना मी राजकारणावर अवलंबून राहू देणार नाही. याचा अर्थ तुम्ही राजकारणावर अवलंबून आहात आणि नुसते अवलंबून नाही तर त्याच्यातून तुम्ही काहीतरी कमवता. जर असं नसतं तर स्वतःच्या मुलाला तुम्ही वेगवेगळे जे धंदे टाकून दिले त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं की दालमिल टाकल्या, ज्वारीचं काहीतरी करायची एक मशीन टाकली, त्याच्यानंतर प्लॉटिंगचे म्हणजेच प्लॉटिंगचे धंदे म्हणजे आता हे काय दलाली इतकं करत नसतील याचे पोरं की बा इकडचा प्लॉट याला घेऊन दिला आणि त्याला इकला आणि त्याचे 2% घेतले, असं तर काम करत नसतील. प्लॉटिंगचे धंदे म्हणजे काय, त्यातल्या त्यात आमदार साहेबाच्या ज्यांनी 4000 कोटीचे कामं केले त्या पोराच्या प्लॉटिंगचे धंदे काय असतील या मी सांगायची गरज नाही. तर एकीकडे हे असे आमदार साहेब आहेत ज्यांचं 2-2 वर्षातलं उत्पन्न 400-400 500-500 कोटीच्या आसपास आहे, हे त्यांच्याच बोलण्यातून दिसते. ज्यांनी स्वतःच्या मुलाला राजकारणात अवलंबून राहू नये म्हणून, त्यांचा मुलगा म्हणजे काय लय मोठा आहे का आपल्यापेक्षाही कमी वयाचा असेल, त्याच्यामध्ये अशी काय क्वालिटी असेल की त्याच्याकडे प्लॉटिंगचे धंदे, त्याच्याकडे हे दाल मिल आणि एवढं सगळं टाकलंय. असं समाजाचं काम करता करता गरीब माणसं मोठे होतात, त्यातलंच एक उदाहरण आहे. तर दुसरीकडे आहे jarange patil. जरांगे पाटलांनी स्वतःच्या मुलासाठी काय उभं केलंय हो? जरांगे पाटलांच्या मुलांसाठी काय उभं केलं याचं उत्तर जर तुम्हाला ऐकायचं असेल ना, एकदा त्यांच्या घरी जाऊन भेट द्या. त्यांचा मुलगा आजही कॉलेजची त्यांच्या रूमची फीज भरायची कधी कधी वेळ नसते म्हणून फीज भरता येत नाही किंवा रूमचा किराया भरता येत नाही म्हणून घरी आहेत. मुलगी 500 रुपये शाळेमध्ये देणं झालं नाही ट्रिपला म्हणून मुलगी घरी आली ट्रिपच्या कालावधीमध्ये. त्यांची बायको स्वतः रोजानं काम करते, दुसऱ्याच्या शेतात जाऊन रोज मजुरी करते. म्हणजे एकीकडे बार्शीचे आमदार साहेब आहेत ज्यांनी हजारो कोटीचं काम आणलं, आपल्या भावाला दिलं, त्याच्यानंतर आपल्या मुलासाठी प्लॉटिंगचे बिझनेस आणि वेगवेगळ्या काय मशीन फिशीन सगळं टाकलंय ते एकीकडे, आणि दुसरीकडे jarange patil ज्यांचं 1 रुपयाची कमाई नाही, घरातल्या लेकरा बाळांचं स्वतःचं शिक्षण बंद पडलं, स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या कामावर नोकरीला जावं लागतं किंवा रोजंदारीवर जावं लागतंय. आणि अशा पद्धतीने आता समाजानं ठरवायचं की या दोघांपैकी नेमकं खरं समाजाचं काम कोण करतंय आणि समाजाच्या नावावर धंदा कोण करतंय. त्यानंतर आता ही एकदा क्लिप पाहून घ्या, आमदार साहेब काय म्हणत आहेत.
तुमच्याकडे संयम नावाची कुठली चीज नाही. मला तुम्हाला कुणी एका सेकंदात काय बोललं की सगळ्याचीच I my काढता. अरे तुम्ही
तर काय म्हणत आहेत आमदार साहेब? आमदार साहेब असं म्हणत आहेत की जरांगे पाटलांकडे संयम नाही, त्यांना कोणीही काही म्हणलं की लगेच ते सुटतात किंवा बोलतात. पण मूळ मुद्दा असा आहे की 20 वर्षात 6 वेळा पक्ष बदलणाऱ्या माणसाकडे संयम किती असेल, हे की नाही? म्हणजे एखाद्या पक्षात गेले आणि त्यांना जर तिथं वाटलं की बाबा इथं मला आमदारकीला विरोध व्हायला किंवा मला निवडून येऊ देत नाहीत की लगेच दुसरा पक्ष, ते झालं की लगेच तिसरा पक्ष, परत पुन्हा वापस त्या पक्षात, परत पुन्हा हा पक्ष आणि परत पुन्हा बीजेपीत आणि परत पुन्हा हा पक्ष आणि परत पुन्हा बीजेपीत. म्हणजे 6-6 वेळी ज्या माणसानं स्वतःचा पक्ष बदललाय 20 वर्षात त्या माणसाकडे जास्त संयम असेल का jarange patil जे 20 वर्षापासून आपल्या घरादाराला म्हणजे वाऱ्यावर सोडले, ज्यांनी मागच्या वर्षभरापासून घराचं तोंड एकदा दोनदाच पाहिले, जे वर्षभरापासून रस्त्यावर झोपतात, रस्त्यावर राहतात, जे वर्षभरामध्ये 17-17 दिवस उपोषण करतात, त्यांच्याकडे संयम जास्त असेल की माननीय मंत्री महोदयाकडे किंवा आमदार साहेबाकडे असेल? मंत्री आहेत की नाही माहित नाही मला, पण ते आमदार साहेबाकडे असेल हे जनतेने ठरवायचं. म्हणजे कोण जास्त संयमी आहे ते जनतेने ठरवायचं. आता हे झालं, याच्या पुढची क्लिप सुद्धा लगेच पाहून घ्या. पहा काय म्हणतायत आमदार साहेब.
मला जास्त आहे आणि या चळवळीत तर जास्त काम केलं असेल. उगा आता त्या आंतरवाली सराटीला दुर्दैवी घटना घडली आणि तुमचा उदय झाला, परंतु तुम्ही तर त्या गोंधळामध्ये तुम्हाला तर एक थेंब पण रक्त निघलं नाही हो. आई माझं डोकं फुटलंय, 26 टाक आहेत माझ्या डोक्यात, पाय फाटल्यात, पाठीवर छातीवर वार आहेत माझ्या.
क्लिप पाहिली, काय म्हणतात आमदार साहेब? तर आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की आंतरवलीमध्ये मारहाण झाली म्हणून तुमचा उदय झाला, नाही तर तुमचा उदय झाला नसता. तर आमदार साहेबांच्या माहितीसाठी सांगतो की jarange patil मूळचे परभणीतले आहेत आणि त्यांचं राहणं सध्याचं जालन्यामध्ये आहे, तरी सुद्धा संभाजीनगरच्या 2018च्या पेपरमध्ये, 6 वर्षापूर्वीच सांगायलो, 2018च्या संभाजीनगरच्या पोलीस भरतीच्या का तलाठी या स्पर्धा परीक्षेमध्ये एक प्रश्न आला होता की मनोज jarange patil हे नाव पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? शेतकरी आंदोलन, maratha aarakshan असे वेगवेगळे ऑप्शन होते. त्याचं उत्तर maratha aarakshan दिलं होतं. म्हणजे आमदार साहेब तुम्ही जे म्हणताय ना की जरांगे पाटलाचा उदय त्या लाठी हल्ल्यानं झाला, तर तुमची थोडी माहिती दुरुस्त करा, हवं असल्यास हे पेपर तुम्हाला कोणी नाही कोणी नेऊन देतील. त्याच्यामुळे हे जे तुम्ही आरोप केला की त्या मारहाणीमुळे फक्त जरांगे पाटलांचा उदय झाला, तर पहा कोणाचा उदय कशामुळे झाला याच्यापेक्षा महत्वाचं आहे ते उदय झाल्यानंतर त्यांनी समाजाला प्रकाश दिला की अंधार दिला आहे की नाही, म्हणजे ते महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही जे आरोप केला तो धादांत खोटा आहे की खरा आहे हे मी ठरवणार नाही, हे जनताच ठरवेल. ठीक आहे. आणि याच क्लिपमध्ये राऊत साहेब काय म्हणलेले आहेत, तर म्हणले मी सुद्धा या maratha लढ्यासाठी 15-15 वेळा आंदोलन केली आणि मी मार खाल्लेला आहे, माझ्या डोक्यावर खून आहे, माझ्या पाठीवर खून आहे, माझ्या पोटावर वन आहे, माझ्या छातीवर वन आहे, माझ्या पार्श्व भागावर काय म्हणले नाही वाटते, तेवढं माहित नाही मला, पण असं सगळीकडे आहे म्हणले, कुठं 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 कुठं. तर इतका मार खाल्लाय म्हणले, माझं स्वतःचं रक्त सांडलंय, पण मनोज जरांगे पाटलाचं थेंबरही रक्त सांडलं नाही, असं कोण म्हणले? राऊत साहेब म्हणले. तर आमदार साहेब मला तुम्हाला असं सांगायचं की एकीकडे तुम्ही छातीवर, पोटावर, पाठीवर, डोक्यावर सगळीकडे मार खाऊन बसलात आणि दुसरीकडे जरांगे पाटलांना अजून तरी कोणाची हात लावायची हिंमत झाली नाही. म्हणजे नैतिक दबाव कोणाचा किती आहे हे सोडून द्या, पण याच्यातला महत्वाचा मुद्दा सांगतो की तुमचं वजन जर पाहिलं आमदार साहेब तर कमीत कमी 70 किलो असेल, त्याच्यापेक्षा जास्त असू शकते. आणि तुम्ही समाजाचं काम करत असताना काजू बदामीचा शिरा आणि त्यावर गावरानी तूप वाटी वाटी वरपो वरपो आणल्याचं दिसतंय, कारण तुमचं वजन तेवढं आहे, तुमच्या चेहऱ्यावर चमक तेवढी, तुमचं वय 55 वर्ष असून सुद्धा असा चमचम चेहरा चमकायला. तर दुसरीकडे 42-43 वर्ष वयाचे jarange patil आहेत ज्याचं वजन 35-36 किलो राहिले. म्हणजे समाजासाठी खरोखर कोण उपोषण केले, खरोखर कोण रस्त्यावरची लढाई लढलं आणि नुसतं समाजाच्या नावाखाली धंदे करून कोण काजू बदामीचा शिरा तुपासकट आणलाय हे आता जनताच ठरवेल, हे आपण काय बोलणार नाही. तर जनतेला स्वातंत्र्य आहे, जनतेने सांगावं की कोण समाजासाठी धंदा करताय, स्वतः काजू बदामीचा शिरा तुपासकट वरपत आहे. नंतर पुढची क्लिप पहा आता.
या राऊत घराण्याची असेल कुठली लालसा आम्हाला या आमदारकीची नाही. जसं स्वप्न दादा तुम्हाला मुख्यमंत्री पदाचं पडायला लागलेलं दिसतंय मला, तुमचं मंत्रिमंडळ पण तयार आहे,
तर या क्लिपमध्ये साहेब काय म्हणले, साहेब असं म्हणले की मला कोणतीही लालसा नाही, म्हणजे आमदारकी वगैरे मला काही नको, मला याच्यातलं काही पाहिजे नाही, पण जरांगे पाटलांना मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न पडलंय आणि त्यांनी मुख्यमंत्री व्हायचं ठरवलंय आणि त्यांनी स्वतःचं मंत्रिमंडळ सुद्धा ठरवलंय. म्हणजे पहा की ज्या माणसाला आमदारकीची लालसा नाही त्यानं 20 वर्षात 6 वेळा पक्ष बदलले. स्वतःच सांगितलं या पत्रकार परिषदेमध्ये की मला पाडण्याचा प्रयत्न होऊ लागला म्हणून मी शिवसेना सोडली, मला पाडण्याचा प्रयत्न होऊ लागला, विरोध होऊ लागला म्हणून मी बीजेपी सोडली आणि म्हणून मी राणे साहेबांसोबत काँग्रेसमध्ये गेलो आणि इकडे गेलो. म्हणजे ज्या माणसाला लालसा नाही त्यानं 100 घर 100 दारं हिंडलेत भीक मागत मागत, आणि ज्या माणसाला लालसा आहे त्यांना मात्र वारंवार सांगते की बाबा मला काही व्हायचं नाही, मला राजकारणात जायचं नाही, maratha समाजाला राजकारणात जायचं नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्ही राजकारणात कधीही जाणार नाहीत. म्हणजे जरांगे पाटलांवर धादांतपणे आरोप केलेले आहेत. त्याच्यामुळे परत एकदा पुन्हा जनतेला असं म्हणेल मी की तुम्हीच ठरवा याच्यातलं कोण खरं कोण खोटं.
ते आज कुणबीचे दाखले मिळायला लागलेले आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून 6,000 कोटी वाटप झालं.
SEBCचं आरक्षण त्या ठिकाणी मिळालं. सारखी सारखी योजना आहे. maratha समाजातल्या तरुणाला परदेशातल्या शिक्षणाचा विषय आला. ओबीसी समाजाप्रमाणे maratha समाजाच्या पण मुलांना फी त्या ठिकाणी मिळू लागली. त्याचबरोबर मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा मुलींची शिक्षणाची अडचण होती. आज शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, यांनी जो निर्णय घेतला त्यामध्ये 100% मुलींना शिक्षण माफ केलं.
तर या क्लिपमधून तर तुम्हाला स्पष्टपणे जाणवत असेल की आमदार साहेब हे maratha समाजाचा घटक म्हणून बोलत आहेत की सरकारचे दलाल म्हणून किंवा सरकारचे प्रतिनिधी म्हणून बोलत आहेत, हे तुम्हाला कळत असेल, मला कळालं नाही, तुम्ही तुमचं ठरवा. कारण या क्लिपमधून त्यांनी काय सांगितलं किंवा या प्रश्नातून त्यांनी काय सांगितलं की maratha समाजाला सरकारनं काय काय दिलं, तर आर्थिक महामंडळामध्ये पैसे वाढवून दिले, सारथीला काहीतरी दिलं, त्याच्यानंतर पुन्हा मुलींना मोफत शिक्षण केलं, त्याच्यानंतर SEBC आरक्षण दिलं, इतकं सरकारनं हे दिलं, ते दिलं, ते दिलं, ते दिलं असं सांगितलंय. म्हणजे तुम्ही समाजाचा घटक म्हणून बोलत आहात maratha समाजाचा का सरकारचा घटक म्हणून बोलत आहात हे मी सांगायची गरज नाही, जनतेला कळणार आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की हे सांगताना आमदार साहेब हे सांगायचं विसरून गेले की आपल्याला 10% न टिकणार SEBC दिलं, पण त्याच्या बदल्यामध्ये EWS चं 10% आरक्षण घातलं, हे सांगायचं विसरून गेले. त्याचबरोबर हेही सांगायचं विसरले ते की maratha समाजाची मूळ मागणी ही ओबीसीतूनची होती, पण ती न देता पद्धतशीररित्या मराठ्यांचा कार्यक्रम करण्यासाठी SEBC 50% वरून दिलेला आहे, हे सगळं सांगायचं विसरले. तरी पण ठरवा बाबा कोण योग्य आणि कोण अयोग्य. आणि याच्यानंतर पुढची क्लिप सुद्धा लगेच पहा.
का उधळला? तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे गुलाल उधळून परत उपोषण करायचा?
या क्लिप मधून आमदार साहेब असं म्हणतायत की वाशीमध्ये जाऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत गुलाल उधळला आणि गुलाल उधळल्यावर आता तुम्हाला उपोषण करण्याचा नैतिक अधिकार आहे का, तुम्हाला कोणत्या अधिकारानं तुम्ही उपोषण करत आहात, असं तावातावात बोलत आहेत. पण ज्यांनी 4000 कोटी रुपये विकास निधीसाठी आणले तो माणूस त्यांच्याच मालकाला प्रश्न विचारू शकतो का? विचारू शकत नाही. म्हणजे जो माणूस मराठ्यांना अजून ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही म्हणून उपोषणाला बसतोय, जो माणूस मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं नाही म्हणून हजारो तरुण जे आत्महत्या करतायत त्याच्यासाठी रस्त्यावर आहे, उपोषणाला बसतोय, त्याला प्रश्न विचारता येते. पण स्वतःच्या सरकारला मात्र हे विचारत नाहीत की बाबा सीएम साहेबांनी मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, शपथ घेऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला टिकणार, तुम्हाला पाहिजे ते आरक्षण देणार, शपथ घेऊन सांगितलं की तुमचा आम्ही काय करू, सगळे सोयरे हा जे अध्यादेश आहे तो आम्ही लागू करू. आणि हे सांगितल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी काय केलं की जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर स्वतः म्हणत असेल आणि स्वतः येऊन लेखी देत असेल की मी हे सगळं करतो आणि मग तेव्हा जर गुलालला उधळला तर काय चुकलं? म्हणजे पहा की ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, ज्या सरकारने शपथ घेतली, ज्यांनी स्वतः येऊन उपोषण सोडलं आणि मराठ्यांना टिकणारा आरक्षण देतो म्हणले आणि मराठ्यांचं सगळे सोयरे लागू करतो म्हणले, अध्यादेश लागू करतो म्हणले, त्यांना लागू केलं नाही म्हणून प्रश्न विचारायची हिंमत राऊतांमध्ये आहे का? तर नाही. का नाही? कारण 400 कोटी 4000 कोटींचा मलिदा मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्यांना न विचारता हे प्रश्न कोणाला विचारायचे? जे सर्वसामान्य लोकांसाठी रस्त्यावर बसते, उपोषण करते, जे घरदार सोडून समाजासाठी रातोरात इकडे तिकडे वन वन हिंडते, त्या माणसाला प्रश्न विचारतायत. म्हणजे 400 कोटींचा मलिदा असा तसा पचत नाही, त्याच्यामुळे राऊत साहेबाला प्रश्न विचारायला सांगितलेला आहे. म्हणजे काय, मालकानं जेवढं सांगितलं तेवढं काम करायचं, मालकानं जेवढं सांगितलं तेवढं भुंकायचं, अशा पद्धतीचं काम आहे का खरंच ते खरं बोलत आहेत हे मात्र जनतेनं ठरवायचं. आता पुढची पण क्लिप पाहून घ्या लगेच.
आम्ही तुम्हाला म्हणतोय ना, तुमच्यामुळे आज 31 खासदार काय इकडले 5-10 खासदार आले. गरजवंत maratha सांगितलं तुम्ही की महायुतीला मतदान करू नका,
आमदार साहेबाचं असं म्हणणं आहे की लोकसभेला जरांगे पाटलांनी महाआघाडीचा प्रचार केला किंवा महायुतीला मतदान टाकू नका म्हणलं म्हणून 31 जे लोकसभेचे खासदार आहेत ते महाआघाडीचे निवडून आले आणि बीजेपीचे कमी झाले. आता मूळ मुद्दा असा आहे की आमदार साहेबाचं जे खरं दुखणं आहे ते इथंच आहे. मुळामध्ये हे 31 निवडून आले, त्याला हे विचारा आणि ते विचारा म्हणण्यापेक्षा साहेब तुमच्या बीजेपीचे म्हणजे तुम्ही तुमचे मालक जे आहेत, तुमचा मालकीचा जो पक्ष आहे किंवा तुमचा हक्काचा जो पक्ष आहे त्याच्याकडे 106 आमदार आहेत, त्यांना तुम्ही कधी विचारलं का मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तुम्ही काय करताय म्हणून? किंवा तुम्ही विधानसभेमध्ये कधी रेकॉर्डवर आले का तुमचे की मराठ्यांना 50% आतलं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून? ते आलं असेल तर सांगावं, नाही तर असं बिस्किट टाकल्यावर आणि ज्याला भूक म्हणलं त्याच्यावर भुकायचं हे सगळ्या जनतेला कळतंय. मूळ मुद्दा हा आहे की तुम्हाला दुःख फक्त याचा आहे की लोकसभेला बीजेपीचे खासदार निवडून आले नाही, आणि आता तुम्हाला परत दुःख याचं होतंय की विधानसभेला जर पुन्हा बीजेपीचे आमदार निवडून आले नाही तर आपलं कसं? तर तुम्हाला काय नाही, तुम्हाला चान्स आहे साहेब, तुम्ही खटकन बीजेपी सोडून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये जाल, पुन्हा काँग्रेसमध्ये जाल, कारण तुमचे ते सवयच आहे, तुम्हाला दर 4 वर्षाला एक पक्ष बदलायला संधी आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या जरांगे पाटलांनी एका शब्दानेही म्हणलं नाही की महाआघाडीला मतदान द्या, त्यांनी फक्त एवढं म्हणलं होतं की आमच्या आयाबाईचे डोके फोडणाऱ्यांच्या विरोधात मतदान करा. लोकांनी समजून घेतलं, लोक काही दुधकुळी नाहीत. लोकांना तुम्ही दाखवा एक व्हिडिओ की ज्यांनी असं म्हटलंय की महाआघाडीला मतदान टाका म्हणून. तुम्ही तरी राजीनामा देणार नाही तर राजकारणही सोडणार नाहीत, पोकळ फक्त गप्पा आणणार. पण तुम्ही जर मला तसा व्हिडिओ दाखवला की जरांगे पाटील म्हणले की महाआघाडीला निवडून द्या, तर मी स्वतः तुमच्याकडे येऊन तुमचे हातपाय पडून माफी मागतो साहेब. आता याच्यानंतर पुढची क्लिप पहा.
की महायुतीच्या सरकारनं जर ओबीसीना आरक्षण देत नाहीत म्हणत्यात तर महाविकास आघाडीला जाहीरनामा प्रसिद्ध करायला लावा ना. उद्या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना उद्या maratha समाजाच्या जीवावरती आम्ही जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही ओबीसीतना आरक्षण देऊ, जाहीरनामा जाहीर करायला लावा.
पाहिली क्लिप. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की तुम्ही महाआघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये लिहून घ्या की बाबा आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला ओबीसीतून आरक्षण देतो.
अहो मला सांगा, निवडणुका व्हायच्या बाकी आहेत, निवडणुकीनंतर सरकार कोणाचं येईल ते माहित नाही, आल्यानंतर पुन्हा ते काय करतील ते माहित नाही, आणि तसंही महाआघाडीला जर द्यायचं असलं असतं त्यांनी आधीच दिलं असतं. पण सगळ्यात मूळ मुद्दा असा आहे की जे सरकार आल्यावर देणार की नाही हे ठरवण्यापेक्षा आमदार साहेब, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सध्या तुमच्याकडे सरकार आहे ना, 200 पेक्षा जास्त आमदार तुमचे आहेत ना, 1/3 मेजॉरिटी असल्यासारखी तुमची मेजॉरिटी आहे. एवढं सगळं असून जर समजा तुम्ही आम्हाला ओबीसीतून हक्काचं आरक्षण देत नसाल तर तुम्ही तुमच्याकडे नैतिक अधिकार काय उरतो दुसऱ्याला विचारायचा? समजा तुमच्याकडे सगळं असून जर तुम्ही देत नसाल तर दुसऱ्याला तुम्ही सांगू शकता की तू याला ते दे, तू याला ते दे म्हणून. म्हणजे तुमच्याकडे नैतिक अधिकार नसताना उगाच बळच काही बी बोलायचं आणि अशा पत्रकार परिषदा घेऊन लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा. तुम्हाला असं वाटतंय का maratha समाज येडा आहे म्हणून? तुमची जी ही पत्रकार परिषद आहे ना, ती पत्रकार परिषद बार्शीतले लोकच सांगतील की तुम्ही किती खरं बोलताय आणि किती खोटं बोलताय. त्यानंतर आता पुढची क्लिप पहा.
प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या rajendra raut आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आणि आईबापाने काय केलं, तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता
तर या क्लिपमध्ये आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की बाबा jarange patil माझ्या आई बहिणीविषयी बोलले. आता ते बोलले कधी? एका दिवसापूर्वीच. म्हणजे जरांगे पाटलांना ते जे म्हणत होते की यांच्याकडे संयम नाही, तर आता आमदार साहेबाकडे किती संयम आहे पहा की एक दिवसापूर्वी ते माजलगावच्या सभेत का कुठेतरी बोलले आणि यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली. म्हणजे किती संयमी आहे ते? 24 घंटे तरी होऊ दिले का यांनी? नाही, तर लगेचच्या लगेच मिटिंग घेतली. त्याच्यामध्ये असं म्हणताय की जरांगे पाटलांनी विचारलं की या आमदाराच्या बायकोला विचारा, या आमदाराच्या आईला आणि वडिलांना विचारा की यांना आरक्षणाची गरज आहे का? तर खरंच साहेब, तुमच्या पोराला तुम्ही धडधड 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 लगे प्लॉटिंगचे धंदे टाकून दिले, दालमिल टाकून दिल्या, ज्वारीचा कारखाना टाकून दिला, काय काय टाकून दिलं, मग तुम्हाला आरक्षणाची गरज आहे का हो? सामान्य मराठ्याचा प्रश्न आहे, गोरगरीब बार्शीतल्या मराठ्यांचा, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा प्रश्न आहे की खरंच हे खरं आहे का? बरं, दुसरा याच्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला तुमच्या बायकोबद्दल किंवा आई वडिलांबद्दल फक्त विचारलं की बाबा आरक्षणाची गरज आहे का, तुम्हाला इतकं झोंबलं, तुमच्या बुडाची इतकी आग झाली. त्या आंतरवली सराटीमध्ये माझ्या maratha समाजाच्या मायमाऊलीचे डोके फुटले, अक्षरशः अंगात गोळ्या घुसल्या आणि अक्षरशः ते मृत्यूशय्येवर पडले. ज्यांच्या काही लोकांच्या पायामध्ये, अंगामध्ये, शरीरामध्ये गोळ्या घुसल्या, प्लास्टिकच्या बुलेट घुसल्या, त्याचे व्हिडिओ आहेत, सगळं सगळं इथं दाखवतो मी तुम्हाला. तेव्हा तुम्हाला बरं काही दुःख झालं नाही. 6-6 महिन्याची, 3-3 महिन्याची बाळं त्या बायांकडे होती, त्या स्त्रियांकडे होती, त्याचं तुम्हाला दुःख वाटलं नाही. पण तुम्हाला तुमच्या घरच्याबद्दल बोललं की लगेच आग झाली. मग तुम्ही खरंच समाजाचे आहात की फक्त स्वार्थी आहात हे मी नाही सांगणार, पण हे बार्शीची जनता आणि महाराष्ट्रातली जनता मात्र नक्की सांगेल की तुम्ही स्वार्थी आहात का समाजाचे आहात ते. याच्यानंतर पुढची क्लिप सुद्धा लगेच पाहून घ्या.
मी लिहून आणतो, हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो.
अजितदादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार maratha समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही, यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून आलेत.
आता ही आपली शेवटची क्लिप होती बरं का. आणि हा मेन मुद्दा, मूळ मुद्दा काय होता की त्यांनी असं म्हणलं, आमदार साहेब स्वतः असं म्हणताय की मी शिंदे साहेबाकडून लिहून घेतो, मी अजित पवारांकडून लिहून घेतो आणि मीच फडणवीस साहेबाकडून लिहून घेतो की ते maratha समाजाला 50%च्या आतलं ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत की नाही. पण जरांगे पाटलांनी काय केलं पाहिजे? जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीचे जे शरद पवार आहेत किंवा काँग्रेसचे जे कोणी असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील यांच्याकडून लिहून आणलं पाहिजे. हे म्हणजे असं झालं आमदार साहेब की बघा, दोन म्हशी आहेत, एक म्हैस दूध देते, दुभती आहे आणि तिच्याकडे भरपूर दूध निघते, आणि दुसरी म्हैस आहे ती अजून विलीच नाही, ती नुसती गाभण आहे, गरोदर आहे. आणि तुमचं म्हणणं असं आहे की आमची तर म्हैस दूध देतेच, पण आम्ही तवाच काढणार जेव्हा तुमच्या म्हशीनं दूध देते की नाही हे आम्हाला दाखवून द्या. अरे काय आमदार साहेब, ते काय सत्तेत आहेत का काय आहेत? अहो ते सत्तेत असले तर त्याच्या विरोधात लढू ना. तुम्हाला माहित नसेल कदाचित, शरद पवारांच्या घरावर सगळ्यात मोठा मोर्चा नेणारा या महाराष्ट्रातला एकमेव वाघ कोण असेल तर तो jarange patil आहे. आतापर्यंत शरद पवारांच्या घरावर एकही मोर्चा गेलेला नाही. या अख्ख्या त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये फक्त एकच मोर्चा गेलेला आहे आणि तो मोर्चा मनोज जरांगे पाटलांनी नेला होता, एवढं लक्षात ठेवा. मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही जे म्हणताय ना की मी यांच्याकडून लिहून घेतो, अहो लिहून घ्यायची काय गरज आहे? विधानसभेमध्ये तुमची सत्ता, विधान परिषदेमध्ये तुमची सत्ता, केंद्रामध्ये तुमची सत्ता, तुम्ही लिहून काय आम्हाला मूर्ख बनवायला लागले काय की आम्ही कागदावर लिहून दिलं? अरे तुम्ही कागदावर लिहिण्यापेक्षा चार ओळीचा एक कायदा करा ना, maratha ओबीसी एक आहे, आणि ते घेऊन या ना, आणि मग सांगा की पहा मनोज जरांगे पाटील आम्ही एक कायदा करून घेऊन आलो. आणि मग लोकच म्हणतील की जरांगे पाटलांचं ऐकू नका, जरांगे पाटलांकडे जाऊ नका, यांनी कायदा आणला, यांनी आपल्याला आरक्षण दिलं. लोक तुम्हाला उचलून खांद्यावर घेऊन नाचतील. पण तुम्ही लोकांना इतकं मूर्ख समजू नका. लोक काय धोत्रावर इन करत नाही, आता काय बगलत लेडू घेऊन हिंडत नाही, किंवा लग्नात कुणी आता सायकल बी मागत नाही. आमदार साहेब, ते दिवस गेले, आता लोकांना सगळं कळतंय. तुम्ही जे म्हणताय ना की हे लिहून आणा ते लिहून आणा, मी लिहून आणतो, अहो तुम्ही ते लिहून आणण्यापेक्षा तुम्ही आत्ताच्या आत्ता विधानसभेमध्ये जा आणि म्हणा की maratha समाजाला 50%च्या आतून आरक्षण देतो आम्ही म्हणून, आणि द्या आरक्षण. तुम्हाला लोक उचलून घेतील. मनोज जरांगे पाटलांना कोणी विचारणार पण नाही, कशाला विचारायला जर तुम्ही जर आरक्षण दिलं तर. पण मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला फक्त आणि फक्त मालकाने सांगितलेलं तेवढं काम करायचं आहे, मालकाने जेवढं भुंक म्हणलं तेवढं भुकायचं आहे. पण हे जे सगळं तुम्ही भुकलात पत्रकार परिषद घेऊन, या सगळ्याचं उत्तर तुम्हाला बार्शीतली तर जनता देणारच आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देणार. माझं जनतेला फक्त कळकळीची एवढीच एक विनंती आहे की जनतेनं फक्त ठरवावं की मनोज जरांगे पाटील प्रामाणिकपणे समाजासाठी काम करत आहेत का हे आमदार राऊत साहेब समाजासाठी काम करत आहेत, आणि तुम्हाला जे योग्य वाटते त्याचा तुम्ही सपोर्ट करा निश्चितपणे. आणि मला कमेंट करून कळवा, माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला कमेंट करून कळवा की कोण याच्यातलं समाजाचा दलाल आहे म्हणून, है की नाही? नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना आपण आपल्या लेकराबाळाची काळजी घेतली पाहिजे, आपल्या समाजाची काळजी घेतली पाहिजे आणि आपलं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. जसं मी करत आहो, माझं प्रामाणिक काम चालू आहे. जर तुमच्या घरातले कोणी लेकरं बाळ शिकत असतील, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील, तुमची परिस्थिती नसेल, तुमच्याकडे पैसे नसतील आणि शिक्षणातला अडथळा पैसा ठरत असेल, तर तुम्ही ATM GURU education नावाचं ऍप आहे, ते ऍप घ्या. त्या ऍप मधून आपल्या लेकरा बाळांना बेसिक गणित शिकवा, मराठी व्याकरण शिकवा, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल किंवा MPSC पर्यंतची कोणतेही सगळ्याला सगळं त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडं तुम्ही मुलांना शाळेत टाकून वेगवेगळ्या पद्धतीनं 50-50, 60-60 हजार, 1-1 लाख फीस भरता मुलांना इंग्रजी यावी म्हणून. ती इंग्रजी सुद्धा आपल्याकडं न्यायमूर्ती गायकवाड सर आहेत, जे फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये संपूर्ण इंग्रजी बोलायला शिकवतात. हाताच्या 10 बोटावर 10,000 वाक्य ते बनवायला शिकवतात आणि तुमचे मुलं 2 ते 3 महिन्यामध्ये इंग्रजी बोलायला शिकतील, इतकं सुंदर ते शिकवतात. त्याच्यामुळे ती बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला कळकळीची विनंती करतो की माझं ATM GURU हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक maratha समाजाकडे पाठवा, जेणेकरून इथून पुढे जरांगे पाटलांच्या विरोधात जे कोणतं षडयंत्र येत असेल ते षडयंत्र आपल्याला हाणून पाडता आलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.